अथर्व दौलत साखर कारखान्याच्या ऊस उत्पादकांची 3100 रुपये प्रमाणे बिलं शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, चेअरमन मानसिंग खोराटे यांची माहिती. चालू गळीत हंगामात अथर्व दौलत साखर कारखान्यानं 69,453.330 मेट्रिक टन ऊसाचं गाळप आतापर्यंत केलं असून फेब्रुवारीच्या पहिल्या पंधरवड्यातील गाळप झालेल्या ऊसाचे बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आल्याची माहिती हलकर्णी तालुका चंदगड येथील अथर्व दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी दिले. यावेळी विजय पाटील संचालक, विजय मराठे सीईओ अथर्व दौलत व शेती अधिकारी उपस्थित होते. विना कपात एकरकमी ऊस बिल RTGS द्वारे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झाल्यानं शेतकऱ्यांना विनाविलंब बिल मिळत असल्याचं चेअरमन खोराटे यांनी सांगितलं. तर 21,31,52,567 रुपये बँकेत जमा झाल्याचंही त्यांनी सांगितलं. ऊस बिलाबरोबर वाहतूक तोडणीची बिलं वेळेवर देण्याचं नियोजन केलं असून चंदगड, आजरा, गडहिंग्लज व सीमा भागात 638 तोडणी यंत्रणा चालू होते. ऊस वेळेवर गाळप करण्याचं शेती विभागानं नियोजन केलं तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव देण्याचे प्रयत्न व जास्तीत जास्त ऊसाचा पुरवठा करून सहकार्य केल्याबद्दल चेअरमन मानसिंग खोराटे यांनी शेतकऱ्यांचे आभार मानले. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.